नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सम्राट अशोक बुद्धविहार निगडी यांच्या वतीने पुणे शहर महिला कार्यकारिणीचा सत्कार. भारतीय बौद्ध महासभा तथा the Buddhist Society of India Pune शहर महिला कार्यकारिणीचा सत्कार सम्राट अशोक बुद्धविहार निगडी यांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी दहावी पास झालेल्या महिलांचा सत्कार करण्यात आला. माजी नगरसेविका उबाळे यांनी उपासिकांना माता रमाई आंबेडकरांच्या पुस्तकाचे भेट देऊन शुभेच्छा दिल्या. अध्यक्षा मंदा गजरे, सरचिटणीस भारती गवळी यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी कार्यकारिणीमधील अध्यक्षा मंदा गजरे, सरचिटणीस भारती गवळी, कोषाध्यक्षा सुजाता नवघरे, अर्चना लगड, अनिता साळवे, शैलजा गायकवाड, श्यामा जाधव, नमी नमिता जाधव, शोभा गायकवाड, वंदना साळवे, सविता डोंगरे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे संस्कार उपाध्यक्ष मच्छिंद्र कदम यांनी केले. सामाजिक कार्यकर्ते संजय उबाळे यांनी आभार मानले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.